नमस्कार, तुळजाई कांस्य थाळी थेरपी सेंटर, खैरगाव, नायगाव, जिल्हा नांदेड येथे तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला मला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. ज्यांना कुणालाही नवीन व्यवसायाची सुरुवात करायची आहे तर त्यांनी कांस्य थाळी थेरपी सेंटर हा देखील बिझनेस चालू करू शकता. खूप चांगला बिझनेस आहे आणि आरोग्याचे फायदे 100% आहेत आणि खूप चांगला रिझल्ट लोकांना येत आहे. थोडं तुम्हाला अभ्यास करायची गरज आहे, थोडं अनुभव घ्यायची गरज आहे. थोडा अभ्यास करा, अनुभव घ्या, कारण कुठलीही गोष्ट आपल्याला करायची असेल तर त्याचा अनुभव आपण हा घेतला पाहिजे आणि तरच त्या गोष्टीची सुरुवात केली पाहिजे. आपण जर अनुभव असेल, आपल्याला अनुभव असेल तर आपण ती गोष्ट आत्मविश्वासाने करू शकतो आणि खूप काळ ती गोष्ट टिकवून ठेवू शकतो. म्हणून अनुभव घ्या आणि काही मार्गदर्शन लागले तर आम्ही मार्गदर्शन देखील करतो. आणि ज्यांना कुणाला बिझनेससाठी किंवा घरगुती उपयोगासाठी कांस्य थाळी मशीन पाहिजे असेल तर अगदी होलसेल दरामध्ये तुम्हाला ती इथे पुरवली जाईल. तर ज्यांना कुणालाही मशीन हवी असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि सगळी माहिती घ्यायची आहे. आणि जर पाहिजे असेल तर ऑर्डर देऊ शकता तुम्ही, इथेच तुम्हाला मशीन पुरवली जाईल. धन्यवाद.